मतमोजणीच्या अंतिम टप्प्यात फॉरेस्ट ऑफिससमोर झालेल्या वादावादी प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आलेत. यात शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आणि भाजप उमेदवार ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी सरपंच विनोद राऊळ यांच्यासह अन्य काहींवर परस्पर विरोधी तक्रारीनुसार गुन्हे दाखल झालेत. तर पोलीस ठाण्यात शांतता भंग केल्याबाबत दोन्ही गटातील 50 व्यक्तींवर स्वतंत्र गुन्हा पोलिसांमार्फत दाखल करण्यात आलाय.
मी काय सांगते, सकाळपासून 57 57 नंबरच्या गाड्या सगळी
सायंकाळी मतदानाच्या अंतिम टप्प्यात भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या खासगी सुरक्षा रक्षकांची गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी गाडी रोखली. यावेळी गाडीत परब यांच्या सुरक्षेसाठी पोलीस असल्यानं आक्षेप घेतला, तर बाचाबाची दरम्यान खासगी बॉडीगार्डला शिवसैनिकांनी प्रसाद दिलाय.
आणि त्याच नंबरची गाडी दुसरी आणि अशा ह्या गाड्या सकाळपासून सावंतवाडीत फिरत आहे. मग मग आणि त्यांनी सांगितलं.
काहीच माहित नाही माका, आत्ता कळलं मला, मी धावत रोड क्लिअर करा, गाड्या जाऊ दे, बाकीचं काम क्लिअर कायदेशीर करूया, काही प्रॉब्लेम नाही.
या प्रकरणी भाजपकडून स्कॉर्पिओ चालक अमरीश यादव यानं दिलेल्या तक्रारीवरून शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, अजय गोंदावळे, क्लेट्स फर्नांडिस, ज्ञानेश्वर पाटकर, प्रफुल्ल गोंदावळे अशा 20 ते 25 जणांवर वाहन अडवून मारहाण, धमकी, शिवीगाळ केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच शिवसेनेचे ज्ञानेश्वर पाटकर यांच्या तक्रारीवरून स्कॉर्पिओमधील अमरीश यादव स्कॉर्पिओनं हूल दिल्यानं थांबून विचारलं असता चालक वगैरे 2 आणि भाजप उमेदवार ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी सरपंच विनोद राऊळ अशा 20 ते 25 जणांनी धमकी दिल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या वादानंतर पोलीस ठाण्यात देखील भाजप आणि शिवसेना कार्यकर्ते भिडले. पोलीस ठाण्यातच भाजपच्या अमित परब यांच्याकडून धमकी देण्यात आली. पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटातील नेत्यांची चर्चा सुरू असताना हा प्रकार घडला. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, भाजपचे युवा नेते विशाल परब यावेळी पोलीस ठाण्यात उपस्थित होते.
मनाई आदेशाचा भंग करून एकमेकांच्या अंगावर धावून जाणं, पोलीस ठाणे आवारात शांतता भंग आणि असभ्य वर्तन केल्यावरून भाजपचे अमित परब आणि शिवसेनेचे युवासेना तालुका प्रमुख क्लेट्स फर्नांडिस अशा दोन्ही गटातील सुमारे 40 ते 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत पोलीस उपविभागीय अधिकारी विनोद कांबळे, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह सावंतवाडी पोलिसांकडून कारवाई सुरू होती. पुढील कार्यवाही सावंतवाडी पोलीस करताय.